शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, खास करून सर्वात अगोदर तर आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या बातमीच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी नंबर 1 म्हणजे कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी शहादा तालुक्यातून ताजी काय बातमी आहे ती बघणार आहे. दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे विदर्भातील शेतकऱ्यांसाठी आहे. मान्सून अर्ध्या महाराष्ट्रात पोहोचलेला आहे, परंतु विदर्भातील शेतकरी अजूनसुद्धा मान्सूनच्या प्रतीक्षेत आहे. तर विदर्भातील शेतकऱ्यांसाठी मान्सून तसेच पावसाच्या संदर्भात काय ताजी बातमी ती बातमी बघू. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. एकदा आपण कापसाची बातमी बघू, लगेच विदर्भातील शेतकऱ्यांसाठी बातमी बघू. कापसाला अपेक्षित दर मिळाला नसला तरी शेतकऱ्यांचा कापसाकडे वाढता कल. शहादा तालुक्यात यंदाच्या खरीप हंगामात कापसाचे क्षेत्र वाढण्याची चिन्हे. मित्रांनो, यावर्षी कापसाला अपेक्षित दर मिळाला नाही, परिणामी अनेक शेतकऱ्यांना कापूस पिकात नुकसान सहन करावे लागले. असे असले तरीही यंदाच्या खरीप हंगामात कापूस म्हणजे शेतकऱ्यांचा कल कापूस लागवडीकडे असल्याचे पाहायला मिळत आहे. शुक्रवारी 7 जूनला शहाद्यासह परिसरात पावसाने जोरदार हजेरी लावली. काही ठिकाणी वादळ वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे नुकसान झाले आहे. असे असले तरी पावसाच्या आगमनामुळे शेतकऱ्यांमध्ये उत्साह संचारला आहे. हवामान विभागाने यावर्षी 106% पाऊस पडेल याचे भाकीत वर्तवले असून शुक्रवारी पडलेल्या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांनी शनिवारी कापूस लागवड केलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांकडे सिंचनाची अपुरी सोय आहे अशा शेतकऱ्यांनी यावर्षी नगदी पीक मोठे लावण्याऐवजी कापूस पिकाकडे त्यांचा कल वळलेला आहे. मित्रांनो, यंदा कापसाला चांगला भाव मिळण्याची अपेक्षा. मागील वर्षी दुष्काळग्रस्त परिस्थिती असल्याने कापसाच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणावर घट झाली. कापसाचा हंगाम संपेपर्यंत शेतकऱ्यांना 7,000 ते 7,200 रुपये प्रति क्विंटलपर्यंतच कापसाला दर मिळाला. अनेक शेतकऱ्यांनी भाव वाढण्याच्या अपेक्षेने आपला कापूस 3 ते 4 महिने घरात साठवून ठेवला होता. शेवटी भाव वाढत नसल्याने नाईलाजास्तव शेतकऱ्यांना कमी भावात विकून मोकळे झाले. यावर्षी तरी कापसाला चांगला भाव मिळेल अशी अपेक्षा शेतकरी उराशी बाळगून आहे. वळूया मित्रांनो विदर्भातील शेतकऱ्यांसाठी ताजे बातमीकडे. मित्रांनो, विदर्भात 12 जूनपर्यंत तरी मोसमी पाऊस येणार का? बंगालच्या उपसागरीय शाखेने वाढवली चिंता. मित्रांनो, सविस्तर समजून घेऊ मान्सूनचा प्रवास विदर्भाच्या दिशेने कसा सुरू आहे. मित्रांनो, नैऋत्य मोसमी पावसाची अरबी समुद्रीय शाखा वेगाने सक्रिय झाल्याने मुंबई कोकणसह पश्चिम महाराष्ट्रातील अनेक भागात मान्सूनने जोरात धडक दिली आहे. दुसरीकडे बंगालच्या उपसागराची शाखा जागेवर रेंगाळल्याने विदर्भ मराठवाड्यातील पूर्व मोसमी पावसाचाही दिलासा मिळाला नाही. आता तर 12 जूनच्या अंदाजित वेळेत मोसमी पाऊस येईल की नाही याची चिंता वाढली आहे. विदर्भातील मान्सूनचा पाऊस बंगाल उपसागरीय शाखेवर अवलंबून असतो, त्यामुळे कोकण, मुंबई, पश्चिम महाराष्ट्रापेक्षा तो उशिरानेच विदर्भ व मराठवाड्यात दाखल होतो. 16 जून ही निर्धारित तारीख मानली जाते. यंदा नैऋत्य मान्सून वेळेवर केरळ, किनारपट्टीवर पोहोचला व तेवढ्याच वेगाने अरबी समुद्र किनारपट्टीवरही धडक दिली. त्यामुळे त्या भागात पूर्वमोसमी पावसाची सक्रियता अधिक होती व मोसमी पाऊसही वेगाने पोहोचला. विदर्भ मात्र अजूनही चांगल्या पावसाची प्रतीक्षा लागली आहे. मान्सून पूर्व पावसाने व विदर्भियांची निराशा केली आहे. हवामान विभागाने विदर्भात पूर्वमोसमी पाऊस हलका ते मध्यम स्वरूपात येईल असा अंदाज वर्तवला होता, जो आजही कायम आहे. आकाश डायरा अशी स्थिती सद्यस्थितीला आहे. भेटूया पुढच्या वेळेत. धन्यवाद.